क्राईम झाल्या त्याला ही मुद्देमाल संबंधित अठ्ठावीस वर्ष राहणारे पालदी धरणगाव तालुक्याचा. दुसरा नावाचं नाव होतं अमीन कालू मनियर, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार पालदी. आणि तिसरा तिसरा माणसाचा आहे जबीर सलामत शेख, आपण राहणाऱ्या जळगाव पालदी. ही तिन्ही लोकांना विचारपूस केल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना चोरीचा गुन्हा दाखल, चोरी केलेला आहे त्यांनी निष्पन्न केलं आणि त्याच्यामधून त्यांच्याकडनं एकूण पंधरा मोटरसायकल आणि सहा ऑटो रिक्षा त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेल्या आहे. आणि त्या लोकांचं ही जे सर्व चोरी जळगाव जिल्ह्यामध्ये मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, खारघर, नवी मुंबई, जुहू मुंबई इथला सर्व ठिकाणावरून त्यांनी चोरी केलेली आहे. ही जे मोटरसायकल आहे सर्व सर्व जे कॉस्टली मोटरसायकल त्यांनी चोरी करण्यात आलेलं आहे. आमच्याकडचं एक सी आर निष्पन्न झालं, उरलेलं कुठे कुठून चोरी झालेलं आहे याच्या बाबतीत म्हणजे संबंधितांना आम्ही पत्रव्यवहार केला आणि त्यांच्याकडनं पण म्हणजे कुठे सी आर एक्झॅक्टली ते दाखल झाला या विषयावर तपास करतायत. जिथे कुठे त्यांचं क्राईम झालं त्याला ही मुद्देमाल संबंधित मोटरसायकल असो किंवा आम्हाला अंदाज असा आहे की मुंबई किंवा खारघर या ठिकाणावरून त्यांनी चोरी केला असावा असा आमचा अंदाज आहे. दुसरा एक ए एस टीचं कारवाई आहे. दोन हजार वीस मध्ये एका मिसिंग दाखल झाला होता तत्कालीन, तेव्हा आठ वर्षाचा मुलं मुलगा होता, बट I सोबतच मुलं पण मिसिंग तसे दाखल झाले होते. आता चार वर्षानंतर त्यांना शोध घेतला आपलं ए एस टीचं त्यांच्याकडे असलेलं गोपनीय माहिती सर्व करून ते आठ वर्ष मुलं आणि त्यांचा आई आता वैजापूरमध्ये त्यांना किंवा पकडण्यात पकडण्यात नाही म्हणताय, पण त्यांना शोध घेण्यात आलाय आणि आपलं मिसिंग जे काही होतं आपल्याकडचं ते सोल्युशन काढलेलं आहे. भुसावल तालुका नेक्स्ट मॅटर आहे. भुसावल तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मेन आता भुसावलचा भुसावल बट शर्ट वगैरे काढून बाहेर होतं आणि त्याच्या एक्झॅक्टली कारण काय ही समजलं म्हणजे डिकम्पोज्ड बॉडी होतं, एक आठवडा होऊन गेलं होतं. म्हणजे तसे डिकम्पोज्ड बॉडी भेटल्यानंतर आम्ही एक्झॅक्टली कसं झालं, त्याने सुसाईड केलं किंवा किंवा त्यांच्यावरती कोणी त्याला गला दाबून केलं या विषयावर आम्ही तपास केला.
पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये गला दाबलेला आहे, त्याच्यामुळे माहीत झालं म्हणून त्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट दिला होता. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केला. म्हणजे एकदमच ब्लाइंड केस होता. ते माणसं कोण होता आपल्याला माहिती माहिती नाही, काहीच नाही, काहीच माहिती नव्हतं. मग त्यांना शोध, त्यांना त्याच्यावरती खूप मेहनत घेतल्यानंतर एल सी बीचा आणि जळगावमधला भुसावळ टीमचा पूर्ण सर्व लोकांनी टीम म्हणून मेहनत घेतला. ते नेमका त्या माणसं कोण होता त्याचं नाव माहिती पडलं, अनिल कैलाश आव्हाड म्हणून. मुलाचं नाव
आवड.
आव्हाड म्हणून त्यांचं मुलांचं नाव नाव होतं. तशा त्या मैतांचं नाव होतं. त्याला ते अठरा तारीख माहीत झालं होतं. त्याच्या तीन दिवसापूर्वी तिथं नशा करण्याच्या उद्देशाने तो आणि त्यांच्या ओळखीचा एका मुल मुलं गेला आणि तिथं काहीतरी म्हणजे आम्हाला कारण एक्झॅक्टली माहिती नाहीये कशामुळे त्यांनी मर्डर केलं. आणि काल रात्री आम्ही त्या मुलांना म्हणजे जे कोणी आरोपी होता त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. त्या आरोपी अल्पवयीन असल्यामुळे त्यांचं नाव वगैरे आम्हाला देता येत नाही.
किती आहेत तरी आरोपी?
काय म्हणजे हा एकच एकच
नंबर ऑफ आरोपी नंबर ऑफ एकच.
या मयत सध्या हा आपण अल्पवयीन होता का काय कसं?
कोणी माहीत माहीत अंदाजे वीस बावीस वर्षाचा.
हा सर.
नाही, लहान होता, बारा वर्ष.
हा तेच ना, म्हणूनच डाऊट आला.
आणि कैलास
बारा वर्षाचाच आहे
हो.
माहीत, तो बाराच वर्षाचा आहे. मग माझ्या मी नाव सांगितलं असेल तर त्यांनी बाकी लोकांनी कोणी चालवू नका. मी नाव सांगितलं असेल तर
मयतचं
माझ्या तोंडातून कोणी नाव तुम्ही लाईव्ह करते ना,
हो.
काय टेन्शन.
डिलीट करा डेफिनेटली नाव विचारता.
मयतचं नाव घेऊ शकतो. मयत.
मयतचं घेऊ शकतो ना?
नाव नाही घेतलं ना सर?
तरी म्हणजे कशाला.
मयतचं नाव घेणं मयत
नाव पण काय नाव नाही घेतलं ना सर?
आरोपी अल्पवयीन असेल तर येणार.
हां, महेशचं नाव घेतलं आहे मग.
चला ठीक आहे, तरी बारा वर्षाचा मुलं होता.
हां.
आणि राहत कुठं?
नशा कसला करत होते?
नशा कसला करत होता ते तपास करून निष्पन्न करतात. कालच त्यांना मुलांना आणलं.
आई आणि मुलगा आई आणि मुलगा बेपत्ता झाले तुम्ही म्हटलं, ते वैजापूर कसे पोहोचले किंवा कोणी त्यांना घेऊन गेलो होतं असं काही?
भुसावळ त्यांनी कालच सांगितलं, म्हणजे बेपत्ता झाले म्हणजे आईचं स्वखुशीनच गेलं, असं नाही की त्यांना कोणतरी दाबून घेऊन गेलं. भुसावळ शहर पोलीस स्टेशनने एका इसमांना गोपनीय माहितीवर एका इसमांना अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडनं एक देसी कट्टा रिकव्हरी करण्यात आला. त्याचा नाव आहे जगन सोनवणे. त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडनं देशी कट्टा एक ताब्यात घेतलं आणि त्याच्या अनुषंगाने एक गुन्हा आम्ही काल दाखल केलेला आहे.
जगन सोनवणे आर आर पी आयचे का?
हा
नाही, ते नाही.
ते नाही,
<laughs> तुमचे चेहरे बघून माझ्या लक्षात आलं.
मिडल नेम पण सांगून
ते नाही.
सर.
दुसरं एक आहे,
नाही, ते जगन सोनवण्याचं मिडल नेम सांगून द्या, म्हणजे कन्फ्युजन राहणार.
हा तेच ना मग.
हा.
जय जगन राव मगन.
त्यांनी पूर्ण नाव नाही दिलं, ते ते एवढंच नाव दिलं त्यांनी.
सेम सेम.
तेच सांगते मी.
भावी आमदार आहे सर.
नाही नाही, आमदार वगैरे नाही आहे.
भावी भावी Future future.
भावी आमदार.
हो, भुसावळ
त्यांना तुम्हाला पूर्ण नाव टाकते पडतं, ते प्रेस नोटमध्ये त्यांनी दिलं, लोकल पोलीस स्टेशनवाल्यांनी तेवढंच नाव दिलं.
जगन धर्मा सोनवणे, जगन धर्मा सोनवणे उर्फ कोळी.
हा, जगन धर्मा सोनवणे, कोणी कन्फ्युज होऊ नका. एक एल सी बी कडनं एका माणसाला सतरा तारीख अटक करण्यात आलेलं आहे. त्याचं नाव आहे प्रवीण रवींद्र बागुल. त्यांच्याकडनं एक देशी कट्टा जप्त करण्यात आलाय आणि त्यांना अधिक विचारपूसमध्ये ही माहिती पडलं की त्यांच्या विरोधात दोन हजार तेवीस मध्ये एरंडोलमध्ये एक घरफोडीचा गुन्हा दाखल आहे आणि गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरारी आहे, अशा आपल्याला निष्पन्न झालेलं आहे.
एक मोटरसायकल पण चोरीची
आणि त्याच्यानंतर एक एरंडोल पोलीस स्टेशनमध्ये दोन हजार चोवीस मध्येच एका मोटरसायकल होता, ती मोटरसायकलचा गुन्हा पण त्यांच्या विरोधात दाखल आहे. असं चार पाच प्रकरण होता म्हणून मी बोलवलेलं आहे. खाली जाऊन आपल्याला ऑटो रिक्षात वगैरे आपल्याला करता येईल.
आहे.
हा आरोपी वगैरे आहे का?
आरोपी आणि वेपन आणले.
या करू.
वेपन पण
हा.
काय?
ठीक आहे, उभा राहा. त्यांना तिथे बसवा.
चलो.
पुढे पुढे मध्ये साहेब.
वर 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 वर.
ते वेपन दिसू द्या.
ही कोण ही कोण आहे? भुसावळ.
सी
ओके, या तुम्ही. मी एकट्या काय उभं राहणार, तुम्ही या.
वर जा.
त्याच्या विरोधात जुने काय गुन्हा आहे? जुने काही गुन्हा नाही होते. या वरती.
खाली बस.